एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. विवाहित महिलांनी कधीही करू नये या पाच गोष्टी, नाहीतर लक्ष्मीचा कोप आणि घरात खूप दारिद्र्य वाढते. जाणून घेऊया या पाच गोष्टी कोणत्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मग्रंथानुसार विवाहित महिलांना देवीचे रूप मानले गेलेले आहे. लग्नानंतर मै महिलांचे भवितव्य तिच्या पतीशी निगडीत असते. तसेच लग्नानंतर महिलांच्या आयुष्यात अनेक बदल होत असतात. जबाबदारी, नवीन नाती, घर या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. त्याचबरोबर लग्नानंतर मुलींना साज शृंगार करण्याचीही मान्यता असते. सध्याच्या परिस्थितीत अनेक स्त्रिया नोकरी करत असतात, त्यामुळे अनेक महिला जी अनेक महिलांचे जीवनशैलीनुसार त्याचे अनेक बदल असतात. म्हणून साज शृंगार करणे आताच्या सध्या महिलांना कठीण झाले आहे. पण लग्नानंतर अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी त्यांनी मुळीच करायच्या नाहीत. त्या पाच गोष्टी कोणत्या ते आता आपण पाहूया. हिंदू धर्मात स्त्रियांना गृहलक्ष्मी म्हटले जाते. त्यांच्या वागणुकीवर संपूर्ण घराचे नशीब अवलंबून असते. पण अशा काही चुका आहेत त्या लक् त्या जर स्त्रियांनी जर केल्या, विवाहित स्त्रियांनी जर केल्या तर घरात लक्ष्मी न टिकता घरात दुःख, दरिप दरिद्री आणि नकारात्मकता वाढू शकते. तर त्या पाच गोष्टी कोणत्या त्या आता आपण पाहायच्या आहेत. तर पहिली गोष्ट आहे सिंदूर. स्त्रिया विवाहित स्त्रियांसाठी सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक मानले गेलेले आहे. मांग सिंदुराशिवाय राहणं विवाहित स्त्रियांसाठी हे अतिशय अशुभ मानले गेलेले आहे. या सवयीमुळे पतीचे आरोग्य आणि घरातील स्थैर्य धोक्यात येऊ शकते. म्हणूनच दररोज स्त्रियांनी स्नानानंतर भांगात सेंदूर लावणे हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. तसेच <clears throat> सेंदूर हे प्रत्येक स्त्रीसाठी पहिला शृंगार आहे. अशा वेळी प्रत्येक स्त्रीने त्यांचा आदर हा केलाच पाहिजे, कारण सिंदूर हे शुद्धतेचे प्रतीक मानले गेले आहे. त्यामुळे आंघोळ केल्याशिवाय सिंदुराला आपण हात लावायचा नाही. तसेच न केल्यास पतीच्या प्रगतीवर परिणाम होऊ शकतो. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी आंघोळ केल्यानंतर आपल्या भांगात सेंदूर हे अवश्य भरावे. तसेच दुसरं आहे मंगळसूत्र. तर विवाहित महिलांनी आपले मंगळसूत्र अतिशय काळजीपूर्वक वापरावे, कारण मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण असते. म्हणून मंगळसूत्राला देखील तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे ते कधीही तुम्ही कारणास्तव आपण आपल्या गळ्यातून कधीही काढायचे नाही. तसेच जर तुम्ही कुठल्याही अयोग्य ठिकाणी मंगळसूत्र ठेवल्यास पतीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी मंगळसूत्र हे गळ्यात अवश्य परिधान करावे. कुंकवाचा करंडा रिकामा ठेवायचा नाही. विवाहित महिलांनी नेहमी त्यांच्या कुंकवाचा करंडा हा कधीही रिकामा घरात ठेवायचा नाही, याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. कारण हिंदू ग्र हिंदू धर्मग्रंथामध्ये कुंकवाचा करंडा हा रिकामा ठेवणे हे अपशकुन मानले गेलेले आहे. तसेच त्यांच्या पतीच्या जीवालासुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी कुंकवा कुंकवाचा करंडा हा भरलेलाच आपल्या घरात नेहमी ठेवावा. तसेच आपल्या हिंदू धर्मामध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. मात्र विवाहित स्त्रियांनी कोणत्याही विधवा स्त्रीला लाल रंगाची साडी, हिरव्या बांगड्या किंवा इतर लाल वस्तूच्या कोणत्याही गोष्टी ह्या विधवा स्त्रियाला मुळीच द्यायच्या नाहीत. असे जर तुम्ही जर केले तर तुमच्या नात्यात अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही विधवा स्त्रियांना सौभाग्याचे लेणे कोणतेही तुम्ही त्यांना प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीबद्दल तक्रार मुळीच करायची नाही, वाद घालायचा नाही. पती आणि पत्नी हे जीवनसाथी आहेत. पतीबद्दल सतत तक्रारी करणे, रागाने बोलणे हे फक्त नातं खराब करत नाही तर घरात अशांती निर्माण करते. तसेच तिथे लक्ष्मीचा वास लक्ष्मी तिथेच वास करते जिथे सौम्य वागणूक आणि प्रेमाचे वातावरण असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी आपल्या पतीबद्दल आदर हा केलाच पाहिजे. तसेच प्रत्येक स्त्रियांनी तिन्ही सांजेच्या वेळेला झोपून राहणे हे अतिशय अशुभ मानलेले आहे. कारण तिन्ही सांजेची वेळ ही देवापुढे दिवा लावण्याची, देवपूजा आणि प्रसन्नतेची वेळ असते. त्यामुळे विवाह स्त्रियांनी या वेळेला मुळीच झोपायचे नाही. जर तुम्ही जर असे झोपलात तर घरात नकारात्मक शक्तींना आमंत्रण होते आणि लक्ष्मी ही घरातून आपल्या दूर जाते. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी तिन्ही सांजेच्या वेळेला घरात दिवाबत्ती लावून देवीची आपण प्रार्थना करायची आहे. तसेच प्रत्येक स्त्रियांनी देवघर तसेच आपले घर हे अस्वच्छ मुळीच ठेवायचे नाही. प्रत्येक घर हे आपण स्वच्छ ठेवून आपण दररोज पूजा केलीच पाहिजे. तसेच गृहिणीचे प्रमुख काम म्हणजे घरात सात्विक आणि पवित्र ऊर्जा टिकवणे होय. त्यामुळे देवघर अस्वच्छ ठेवणे हे पूजेला दुर्लक्ष करणे हे अनिष्ट मानले गेलेले आहे. त्यामुळे प्रत्येक सौभाग्य स्त्रीने आपलं घर आणि देवघर हे स्वच्छच ठेवले पाहिजे. घरात सौभाग्य आणि समृद्धी जर टिकवायची असेल तर देवघरात दिवा, सुगंध, शांतता ही राहिलीच पाहिजे. हे प्रत्येक स्त्रियांनी लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. तसेच प्रत्येक स्त्रियांनी, विवाहित स्त्रियांनी दुसऱ्याची निंदा तर मुळीच करायची नाही किंवा सतत नाखुश राहणे म्हणजे आपल्या घराला आपण अप्रसन्नतेचे वातावरण निर्माण करू शकतो. त्यामुळे विवाहित स्त्री जर इतर सतत इतरांची जर निंदा करत असेल व स्वतःच्या नशिबावर किंवा संसारावर जर नाराज असेल तर ती नकारात्मकता घरात पसरत असते. संतोषी आणि प्रसन्न पत्नी म्हणजे घरात लक्ष्मी होय. त्यामुळे प्रत्येक विवाहित स्त्रियांनी आपल्या घरात हे आपण प्रसन्न आणि आनंदीच राहिले पाहिजे. तर असे हे पाच जे काही तुम्हाला गोष्टी सांगितल्यात त्या गोष्टी आपण मुळीच करायच्या नाहीत. तर अशा ह्या माई बहिणीने हे फक्त धर्माचे नाही तर मन शांती आणि घरातील सौभाग्यासाठी हे खूप आवश्यक आहे. तुमचं वागणं म्हणजेच घराचे नशीब आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी आपल्या घरात हे आपण प्रसन्नने आणि घरात स्वच्छता टापटीप ठेवणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या पतीवर आपण नाखुश मुळीच राहायचे नाही. तर अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. तर अशी ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय लक्ष्मी माता, लक्ष्मी माता की जय.